ममदापूर येथे भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात 5 वर्षीय चिमुरडा ठार. काळजाचा थरकाप उडवणारी घटना नाशिकच्या येवला तालुक्यातील ममदापूर या ठिकाणी घडली आहे. हरिण आणि काळवीट यांचे अभयारण्य असलेल्या येवला तालुक्यातील ममदापूर येथे भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये 5 वर्ष वयाच्या मुलाचा मृत्यू झाल्याचे सांगितले जाते. हे भटके कुत्रे होते की हिंसक प्राणी होते हे मात्र अजून समोर आले नाही. शेतात एकटा सापडल्याने या बालकाच्या शरीराची अक्षरशः लचकत ओढून त्यास ठार केले. मिळालेल्या माहितीनुसार श्याम सायंकाळच्या सुमारास शाळेतून घरी परतला. त्यावेळी त्याची आई शेतात कामाला गेली होती. श्याम नेहमीप्रमाणे शेतात आईकडे जाण्यास निघाला. त्याचवेळी भटक्या कुत्र्यांनी किंवा हिंसक प्राण्यांनी त्याच्यावर हल्ला चढवला. जवळपास त्याला मदत करणारे कुणीही नव्हते. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या परिसरातील पालकांची चिंता वाढली असून या मोकाट कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करत आहेत. Awaaz N News Marathi, Yeola.